सुधीर भाऊ लंडन मधून वाघ नख आणणार आहे, त्याचा त्यांनी पुढाकार घेतलाय आणि भवानी तलवार देखील आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. सुधीर भाऊ, राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, शिवभक्त तुमच्या पाठीशी आहे
कॅमेरा घे ना.
आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी देखील आपल्याला मदत करताय. मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, असं चेष्टा करणारे लोक त्यांची थोबाडा बंद करण्याचं काम प्रधानमंत्री महोदयांनी केलं. मंदिर भी बनाया, तारीख भी बताया, उद्घाटन भी कर दिया. जय श्रीराम म्हणून आपण नारा देतो. 500 वर्षापासून सगळ्यांचं स्वप्न होतं की अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे होतं, पण ते करण्याचं धाडस बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं, करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. यासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आज मी एवढंच आपल्याला सांगतो, महाराष्ट्रातील सालेर, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या 11 किल्ल्यांचा आपला प्रस्ताव कुठं गेलाय माहित आहे? साता समुद्रा पलीकडे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये छत्रपतींचा इतिहास साता समुद्रा पलीकडे. आणि म्हणून शिवछत्रपतींच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडा. तुम्हाला एवढंच सांगतो, तिथीनुसार तुमची जी मागणी आहे ती सरकारने मान्य केलेली आहे. आणि यापुढे आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांची जयंती, राज्याभिषेक सोहळा जेवढ्या वेळा आपण करू तेवढा कमीच आहे. एवढं राजांचं कर्तृत्व होतं, एवढं राजांचा त्याग आणि या सगळ्या गोष्टी इतिहास आपल्याला माहित आहे. मला वाटतं अगोदर पण एक झालं ना भरसे, किती तारखेला झाले?
6 तारखेला एक कार्यक्रम झाला, तारखेनुसार आणि आपला हा तिथीनुसार. तुम्हाला मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची इतिहास उंची एवढी मोठी होती की आपण दररोज जरी हा कार्यक्रम केला तरी कमी पडेल, अशा प्रकारे छत्रपतींचा कारभार होता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे सवंगडी कोण होते? शेतकरी, कष्टकरी. आणि याच राज्यामध्ये छत्रपतीच्या आदर्शाने चालणाऱ्या राज्यात आपलं सरकार देखील आपलं म्हणजे तुमचं सगळ्यांचं सरकार आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे शिवभक्तांचं सरकार आहे आणि यामध्ये सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कसे बनले असतील, एवढ्या उंचावर कशा तोफा गेल्या असतील, एवढे मोठे मोठे दगड कसे गेले असतील, या पाण्याची व्यवस्था कशी केली असेल, हे सर्वसामान्य माणूस नाही करू शकत. त्यावेळेचं त्यांचं विजन, ती इंजिनिअरिंग, त्याचं आर्किटेक्चर, सगळं सगळं दिव्य दृष्टी असल्याशिवाय हे कदापि शक्य नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सर्वसामान्य मानव नाही तर आपलं दैवत होतं, आपलं दैवत होतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जेवढे गडकोट किल्ले या राज्यामध्ये आहेत, जेवढे किल्ले या महाराष्ट्रात आपल्या राज्यात आहेत, या सर्व किल्ल्यांचं जतन, संवर्धन आणि रक्षण करण्याचं काम हे राज्य सरकार करेल.